हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Continuously. Continuouslyचा मराठीत अर्थ अखंडितपणे, निरंतर, सतत, संतत, अविरतपणे किंवा सातत्याने होत आहे. Continuouslyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The machine is operating continuously. दुसरा वाक्य आहे, The telephone rang continuously for five minutes. तिसरा वाक्य आहे, They chatted continuously for an hour. चौथा वाक्य आहे, You can't work continuously for six hours without a break.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.